पुणे जिल्ह्यातील नाणेघाट डोंगररांगेतील जीवधन हा किल्ला ट्रेकर्सच्या दृष्टीने कठीण समजला जातो. घाटघरच्या परिसरात पूर्वमुखी असलेला जीवधन किल्ला प्राचीन नाणेघाटाच्या व्यापारी मार्गावर संरक्षणासाठी उभा केला होता. जीवधन किल्ला नाणेघाटापासून अगदी साधेच्या अंतरावर आहे. शिवजन्माच्या वेळी निजामशाही अस्ताला जात होती, पण याची साक्ष देणारा एकमेव किल्ला म्हणजे जीवधन होय. सतरा जून सोळाशे त्रेसष्ट रोजी निजामशाही बुडाली. शहाजीराजांनी निजामशाहीचा शेवटचा वंशज मूर्तिजा निजाम याला जीवधन या गडावर कैदेत असताना त्याला सोडवून संगमनेरजवळ असणाऱ्या पेमगिरी किल्ल्यावर घेऊन गेले. त्याला निजामशहा म्हणून घोषित केले आणि स्वतः वजीर बनले. घाटघर हे जीवधनच्या पायथ्याचे गाव. येथील जमिनीचे वैशिष्ट्य म्हणजे बांबूंचे बने. सारे जंगल हे बांबूंच्या बनाचे आहे. गोरक्षगडाप्रमाणे या गडाचा दरवाजा देखील कातळकड्यामध्ये कोरलेला आहे. पश्चिम दरवाजाने वर गडावर पोहोचल्यावर समोरच गजलक्ष्मीचं शिल्प आहे. गावकरी याला कोठी असे संबोधतात. जवळच पाण्याची टाकी आहेत. दक्षिणेस जिवाई देवीचे पडझड झालेले मंदिर आहे. तसेच गडावर अंतर्भागात एकात एक अशी पाच धान्य कोठार आहेत. आत कमलपुष्प कोरलेली आहेत. शेवटचं इंग्रज आणि मराठी युद्धात अठराशे अठरा मध्ये या कोठारांना आग लागली होती. ती राख आजही या कोठाड्यामध्ये आढळते. गडाच्या एका टोकावर गेल्यावर समोरच दोन हजार फुटांची वादरलिंगी सुळका लक्ष वेधून घेतो. गडाचा आकार आयताकृती आहे. वादरलिंगीच्या कड्यापासून कोकणचे निसर्गरम्य दर्शन होते. समोरच नानाचा अंगठा, हरिश्चंद्रगड, हडसर, चावंड, कुकडेश्वराचे मंदिर आणि धसईचे छोटेसे धरण आहे. माळशेज घाटातील काळे तुकतुकीत रस्ते निहाळता येतात. अशा प्रकारे जीवधन हा किल्ला चार ते पाच तासात पाहून होतो.
The next day.